आणि राज्यातल्या शैक्षणिक क्षेत्रात या वर्षापासून आमूलाग्र बदल झालेले पाहायला मिळणार आहेत आणि याची सुरुवात होणार आहे इयत्ता पहिलीपासून. यावर्षी जी मुलं राज्य सरकारच्या शाळांमध्ये पहिलीसाठी प्रवेश घेतील त्या मुलांसाठी स्टेट बोर्डचा पर्याय असेल, पण सीबीएसईच्या अभ्यासक्रमासह. या सर्व मुलांचा प्रवेश त्याच अनुषंगानं होणार आहे. या मुलांसाठी स्टेट बोर्डऐवजी CBSE pattern का निवडण्यात आलाय, यामुळे मुलांचा फायदा काय होणार आहे, या पॅटर्नमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर काही परिणाम होणार आहे का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. पण या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट उत्तरं अजूनही मिळत नाहीयेत. आतापर्यंतची याबाबतची नेमकी काय माहिती समोर आली आणि त्या माहितीतनं प्रश्न काय उपस्थित झालेत बघूयात. राज्यातील सरकारी शाळांचे या वर्षीचे प्रवेश मे महिन्यात होणार की मार्च महिन्यात? सरकारी शाळांमधल्या मुलांचं पहिलीचं वर्ष एप्रिलमध्ये सुरू होणार की जून महिन्यात? पहिलीच्या मुलांना महाराष्ट्रामधील सगळ्या सणांच्या सुट्ट्या मिळणार की नाही? पहिलीच्या मुलांच्या परीक्षा एप्रिल महिन्यामध्ये होणार की मार्च महिन्यामध्ये संपणार? या आणि यासारख्या अनेक प्रश्नांनी सध्या महाराष्ट्रातील असंख्य पालकांच्या मनात काहूर माजवलंय. आणि या प्रश्नांचं कारण आहे राज्य सरकारनं घोषित केलेला हा निर्णय. राज्यामधल्या सगळ्या सरकारी शाळांमध्ये CBSE pattern लागू करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. विद्यार्थ्यांच्या चांगल्या भवितव्यासाठी, त्यांच्या चांगल्या प्रगतीसाठी हा निर्णय घेत असल्याचा दावा राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सभागृहात केला.
आत्ताच्या घडीला पालकांचा मोठ्या प्रमाणात ओढा विद्यार्थ्यांच्या CBSE पॅटर्नकडे त्या ठिकाणी दिसून येतो आहे आणि म्हणून आपल्या शासकीय शाळेंमधनं पण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून जे काही प्रारूप तयार करण्यात आलेलं आहे त्याच्यातनं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी CBSE पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत.
सीबीएसईचं शैक्षणिक वर्ष सुरू होतं एप्रिल महिन्यात आणि पहिलीच्या वर्गासाठी CBSE पॅटर्नची घोषणा राज्य सरकारनं केली आहे मार्च महिन्याच्या अखेरीस. त्यामुळे शाळांमधल्या प्रवेशापासून ते या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीपर्यंत सध्या अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पहिलीच्या विद्यार्थ्यांना सीबीएसईची पुस्तकं सरकार उपलब्ध करून देणार का? सीबीएसईची ही पुस्तकं मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत का? जर पुस्तकं मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिली जाणार असतील तर मग या पुस्तकांचा मराठी अनुवाद पूर्ण झाला आहे का? सीबीएसईचा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षित करण्यात आलंय का? केंद्रस्तरीय अभ्यासक्रम राज्यस्तरीय करण्यासाठी अभ्यासक्रमामध्ये काय काय बदल केले जाणार? CBSEच्या पॅटर्नमध्ये महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल नेमका कसा शिकवणार? नव्या अभ्यासक्रमामध्ये मराठी भाषेचा अभ्यासक्रम कोण तयार करणार? CBSE अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या मुलांकडून फी आकारली जाणार आहे का? राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम आता हळूहळू बाद केला जाणार का? 2 ते 3 टप्प्यात हा अभ्यासक्रम सर्व इयत्तांना राज्य सरकार नेमका कसा लागू करणार? राज्यभरातल्या सगळ्या शाळांमध्ये एकाच वेळी CBSE pattern लागू करणं खरंच शक्य आहे का? या सगळ्या प्रश्नांमधला अत्यंत कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे इतिहास आणि भूगोलाच्या अभ्यासक्रमाचा. कारण CBSE पॅटर्नमध्ये NCERTनं तयार केलेली पाठ्यपुस्तकं वापरली जातात. ही पाठ्यपुस्तकं संपूर्ण देशाचा विचार करून तयार केली जातात. त्यामुळे या पुस्तकांमध्ये स्थानिक इतिहास आणि स्थानिक भूगोल हे अत्यंत त्रोटक स्वरूपात असतात.
CBSE pattern adopt करत असताना जी काही आपल्याला 30% स्थानिक सवलत आहे, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, आपल्या महाराष्ट्राचा भूगोल, आपली मराठी या भाषेला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल आणि त्याप्रमाणेच अभ्यासक्रम त्या ठिकाणी निर्माण केला जाईल.
विरोधकांनी सुद्धा सरकारच्या या उपक्रमाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेत.
शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये शिक्षण खातं, त्याच्यावर नेमलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांना ती शिक्षा वाटते, मला याच्यावर बोलायचंच नाही.
शिक्षकांचं ट्रेनिंग झालंय का? जरी पहिलीपासून ही सुरुवात असेल तरी मग पहिलीपासून जर सुरुवात असेल तर महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळ्या शिक्षकांच्या ज्या ज्या शाळा आहेत सरकारच्या, त्याच्यामध्ये CBSEचं ट्रेनिंग दिलंय का? मराठी भाषा 100% शिकवणार का? मराठी इतिहास, वाङ्मय, कविता हे सगळं मुलांना कसं शिकणार? गदिमा शिकवणार का नाही तुम्ही महाराष्ट्राच्या मुलांना? त्यामुळे पु ल देशपांडे शिकवणार का नाही तुम्ही मुलांमध्ये? यांचं लिखाण हे करणार नाही का आपल्या पुढच्या पिढीला? आणि ट्रेनिंगचं काय? आणि कुठून हे आलं? म्हणजे हा CBSE pattern compulsory हे आलंच कुठून? कधीच चर्चेमध्ये आलं नाही, कानावर आलं नाही. आणि मराठी भाषेचं काय होणार?
गेल्या काही वर्षात राज्यातील मराठी शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता हे दोन्ही घसरणीच्या वाटेवर आहेत.
अनेक उपाय करण्यात आले, पण राज्य सरकारला यामध्ये सुधारणा काही साध्य झाली नाही. पालकांचा इंग्रजी माध्यमाकडे आणि त्यातही CBSE पॅटर्नकडे ओढा असल्यामुळं सरकारी शाळा ओस पडत असल्याचा सरकारचा दावा आहे आणि म्हणूनच राज्य सरकारनं हा निर्णय घेतला असावा. राज्य शिक्षण मंडळाऐवजी CBSEचा पॅटर्न हा राज्यातील शिक्षण व्यवस्थेतील प्रचंड मोठा बदल असणार आहे. या बदलाचे परिणाम राज्यातल्या लाखो विद्यार्थ्यांवर होतील आणि राज्याची पुढची पिढी कशी घडणार हेही या निर्णयावर अवलंबून असेल. त्यामुळे प्रचंड संशोधन, सखोल विचार करूनच सरकारनं हा निर्णय घेतला असावा अशी अपेक्षा आहे. पण हा निर्णय अंमलात आणताना सरकार जी घाई करतंय ते पाहता चिंता नक्की वाटतीये. Bureau report, NDTV Marathi.